अरे बाप रे, अरे बाप रे. अबे कुत्र्या, अबे भोकण्या, अबे दिसत नाही का तुला कुत्र्या, किती जोरानं मारला. अरे मेरे बाप रे, अय्यो मामा, अबे दिसत नाही का तुला बुटक्या? अय्यो मामा, अय्यो मामा, నువ్వు ఎక్కడ ఉండవు మామ, ఈడు నాకు కొట్టేసుకున్నాడు మామ. అయ్యో మామ, రా మామ రా, నీకు ఇలా ఇస్తాను, ముసలి ఇస్తాను నీకు. అయ్యో మామ.
ए, भोकणे कोणाला म्हणतात बे?
तुला म्हणतो भोकणे.
बे, तू दिवाणजी धर्माजी शेट्टीले बे बोलतात.
अरे, असं कुठे नाव असते का बे, धर्माजी शेट्टे? नाव ठेवलं बे तुझ्या?
बे, हात आला बे, माझ्या नावाने लवकर चेंडू.
असं नाव असते का? धर्माजी शेट्टे आहे का?
कांडका तू मला बे.
नाही का म्हणून?
मला बे.
धर्माजी शेट्टे, मला ओळखलास का मी कोण? मी ACP Rathod.
अरे,
तुझ्या अण्णाने मला मारलं होतं, म्हणून माझा आत्मा इथं भटकत आहे. आणि तू मला मारासाठी मदत केली होती. आता तू मेला. धोतर काढून ओला केलास का? हा, धोतर काढून ओला केलास?
अरे, बे, अरे, लहानसा पोरगा म्हणून दोन चार थापडा मारलं तर एवढ्यानं खुतवते का? इकडे साला.
इकडे. ओ my, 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 oh my God. माया मामा म्हणजे काय? अय्यो ना, मामा म्हणजे చాలా మంచి, చాలా మంచి మంచి. एवढा चांगला मामा जिंदगीत बघितला नाही. माझा मामा म्हणते, भांजे टेन्शन नहीं लेने का, मोनॅको खाने का. आपला मामाजवळ भरमाट पैसा आहे, बमाट पैसा आहे. बोलते, भांजे पैसा उडाने का, एन्जॉय करने का. माझा मामा म्हणजे काय? अय्यो कोयता आणला रे, एकदम खतरनाक माझा मामा. जरा लॅपटॉपवर काम करताय, जरा जरा काम काम.
नमस्कार अण्णा. अण्णा.
अण्णा, I am अण्णा, 24 घंटे चौकांना. Yes, I am अण्णा.
एवढूसा अण्णा?
अरे अण्णा एवढूच आहे, पण काम मोठं आहे. येस.
म्हणजे खरंच तुम्ही अण्णा?
Yes, I am अण्णा.
अण्णा, तुम्हाला काय सांगू, तुम्हाला भेटण्यासाठी ना खूप आतुरले होते मी.
काय? मला भेटण्यासाठी आतुर?
हो अण्णा.
हो?
तुमच्याबद्दल ना खूप काही ऐकलंय.
Oh my God, काय ऐकलं माझ्याबद्दल?
म्हणजे तुम्ही ना, तुम्ही ना अण्णा.
हं? काय म्हणा गांजा? येस.
अण्णा, एवढंच नाही, तर मी ऐकलंय की तुमचे ना खूप मोठे मोठे कॉलेज पण आहेत.
हा, बोल ना. अरे माझ्या चार पाच संस्था आहेत. हा, घरी लग जा. ठंडा ठंडा कूल कूल.
आणि त्यामध्ये ना एका डान्स आणि संगीत शिक्षिकाची जागा खाली आहे.
हा. अरे पूर्ण जागा खाली आहे. हा, घरी लग जा. हा, संतूर साबू.
अण्णा, जर का तुम्ही त्यामध्ये मला एक संधी दिली ना, तर तुमच्या कॉलेजमधल्या मुला मुलींना डान्स आणि संगीत शिकून ना मी त्यांचं भविष्य उज्ज्वल करेन.
हा, बोल ना. हा. अरे त्यांचं भविष्य माझं भविष्य. हा, घरी लग जा. हा, फेअर लवली. हा, बोल ना.
हवं तर तुम्ही माझी फाईल बघून घ्या.
वा, what a file, very nice. हा, घरी लग जा. हा हा, डाबर लाल दंत मंजन. Oh my God, oh my red red file. Oh my God, very nice file. Oh my God, degree. Oh my God, MA. Oh my God, D.Ed. Oh my God, B.Ed. Oh my God, MRF tyre, turbo engine, Mahindra, Hero Honda. Oh my God, very nice degree. अरे किती डिग्री आहे? अरे एवढ्या मोठ्या डिग्री? अरे अजून चार पाच डिग्री असतात तर प्रधानमंत्री झाले असता तुम्ही.
खरंच मी प्रधानमंत्री झाले असते का?
अरे दुसऱ्या प्रधानमंत्रीचं टॅलेंट आहे, टॅलेंट तुमच्यात कुठून कुठून भरलाय, कुठून कुठून. What a talent. काळजी करू नका, तुम्हाला 100% जॉब मिळेल. मी सगळं सांभाळतो, तुम्ही काळजी करू नका खरंच.
पण माझी फाईल तशी का?
अरे अशा किती फाईल बघितल्या. हा, घरी लक्ष. हा, किती मस्त वाटत.
माझा ना एक खूपच मोठा प्रॉब्लेम आहे.
कुठला प्रॉब्लेम?
अहो, मला ना रोज रात्री ना नवीन नवीन स्वप्न पडतात.
आईला स्वप्न? स्वप्न कसं पडतं?
आणि माझ्या स्वप्नामध्ये ना माझा राजकुमार येतो.
ओ my God, राजकुमार.
पण मला ना मला ना ना त्याचा चेहरा दिसत नाही.
हा. काय? राजकुमारचा चेहरा दिसत नाही?
मग काय?
कदाचित तो माझ्यासारखा गोरा गोमटा असेल. काळजी करू नका, मी असताना तो राजकुमार आला कसा? मिळेल तुमचा स्वप्नाचा राजकुमार मिळेल. तुमच्या स्वप्नात येताना तर आयुष्यात सुद्धा येणार. कारण मी साधा माणूस नाही. त्याच्या कितीतरी जणांचा मी करिअर.
कशाला आली हो?
हा तर मी काय म्हणतो माहिती आहे का?
ए, तू
इकडं. मी काय म्हणतो?
तू थांब ना. अबे, तू
अबे तुला काय करायचं?
अबे, हे माझी बायको नका बे.
अरे बापरे, या बुटक्याला एवढा चांगला माल कुठून भेटला बे? अबे, आम्ही जवान का मरून जावा का बे? हे बुटके बाटके पुरा मोहल्ल्यातला चांगला माल घेऊन चालले बे.
ए, तू इथं कशाला आली बा?
कशाला आली म्हणजे नोकरी मागण्यासाठी आले मी.
हा? मोठी आली तुझी नोकरी कशा करते?
काळजी करू नको, काळजी करायची नाही, मी तुला नोकरी देईन. अबे बुटक्या, अबे शोभते का तुला हा? अबे या पोरीसोबत लग्न केलं. अरे बघ हे पोरगी, हा हे पोरगी बिचारी इयत्ता 12वी आणि तू अर्ध लागलं मसनात गेले तुझ्या. अबे कधी अटॅक येऊन मरशील माहिती आहे का तुला? अबे विधवा करशील त्या पोरी. अरे बघ ती बिचारी पोरगी किती इनोसंट आहे, किती क्यूट पोरगी आहे आणि तू पाय एकदम जळलेला. काळजी करू नको, मी आहे, तुला 100% नोकरी देईन. काय झालं का तुला?
काय नाही, पण तुम्हाला काय सांगू, हा गुडगा पैसेवाला होता ना, म्हणून माझ्या आईने याच्याशी माझं लग्न लावून दिलं आणि वाटोळं केलं माझ्या नशिबाचं.
Oh my God. ओ my God, ये जवळ आहे.